धन्यवाद.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची पुरवणी मागण्यावर चर्चा करीत असतेवेळेस मी प्रथम सार्वजनिक बांधकाम विभागाचा सब्जेक्ट घेतो. बाब क्रमांक बावन्न, पान क्रमांक बेचाळीस. सर, आम्ही एक शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य आहेत. पेनगंगा नदीवर विकास सप्ताह करून जवळजवळ चार ब्रिज बांधले आतापर्यंत, चार ब्रिज. विषय लक्षात बांधकाम मंत्री महोदयांनी सुद्धा इथं आवर्जून उपस्थित आहेत. साहेब, आम्ही चार ब्रिज बांधले ज्याची कॉस्ट अठरा लाख रुपये एका ब्रिजची. सात दिवस जिल्हा परिषद सदस्य नदीपात्रात होते आणि अठरा लाख रुपयाचा ब्रिज आज त्याची दीड कोटी रुपये किंमत आहे. म्हणजे असे चार ब्रिज बांधले आम्हाला फक्त आता म्हणजे. आणि मागच्या वेळेस या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी सात ब्रिज पेनगंगेवर नदीवर करून दिले. सगळ्याला सगळ्याचे कामं चालू झाले आणि पूर्णाला पूर्ण आता त्याच्याकडून वाहतूक सुद्धा होते. आणि लोक, मी सांगायचं तात्पर्य एवढंच की मला काही गोष्टी आपल्या सभागृहाच्या निदर्शनास आणून द्यायच्या.
आता इकडे दोन आणि तिकडे तीन, पाचच.
चांगले रस्ते, जे की चांगले रस्ते आमच्या मराठवाड्यामध्ये, आमच्या हदगाव विधानसभेत असो, नांदेड जिल्ह्यात असो, जेसीबीनं ते म्हणजे हे जेसीबीनं त्याच्यावर उकरल्या जातात आणि चांगले रस्ते सुद्धा खोदून पुन्हा नवीन बनवतात.
आता एक बोला.
जर मला म्हणायचं की एक दीड किलो कमीत कमी छोट्या रस्त्याला खर्च येत असेल आणि त्याच्यावर दहा वीस लाख रुपयाचे प्याज जर भरले तरी तिथं दोन पाच वर्षे काही होत नाही. बाजूलाच विदर्भामध्ये ही पद्धत आहे, पण मराठवाड्यामध्ये ती नाही. आपल्या सभागृहाच्या मी निदर्शनास आणून देऊ इच्छितो, म्हणून मला सभागृहाला विनंती करायची की जर चांगले रस्ते असतील. मी एक उदाहरण देतो साहेब, माझ्या मतदारसंघात मागच्या वेळेस मागच्या काळामध्ये जिथं एक कोटी रुपयाचा निधी आम्ही मागितला होता, परंतु तिथं ते खालचे जेई लोक, डेप्युटी इंजिनियर ज्यावेळेस बजेट प्लेट पाठवतात त्यावेळेस कुठल्याही रस्त्यावर जाऊन त्यांचं मोजमाप घेत नाहीत. एक कोटीच्या कामाला सहा कोटी रुपये बजेट बुकलेटमध्ये छापून आले मागच्या वर्षी आणि नाविलाजानं मग पैसे छापून आल्याच्या नंतर तिथं पैसे काय करावं म्हणून सहा कोटी रुपयाचा गरज नसतेवेळेस सिमेंट रस्ता करण्यात आला. एवढंच नाही तर ब्रह्मवाडी म्हणून आहे, इकडं तिकडं गावात कुठे फिरवण्यात आला रस्ता. म्हणजे असा शासनाचा निधीचा अपव्यय या खालच्या ज्युनियर इंजिनियर किंवा डेप्युटी इंजिनियरच्या माध्यमातून होत आहे. मला फक्त एवढीच मागणी करायची की आमच्या डोलारी इथे एक पेनगंगा नदीवर आणि पळसी मनुला इथे एक नवीन ब्रिज देण्यासाठी सहकार्य करावे. त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य विभागाचे माझे एक विषय आहे साहेब, नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडला डॉक्टर शंकरराव चव्हाण हॉस्पिटलमध्ये लातूर जिल्ह्यातून, तिकडून तेलंगणातून, यवतमाळ जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात एक रुग्ण येत असतात, परंतु तिथं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची अत्यंत गरज आहे आणि एक कर्करोगाचं हॉस्पिटल तिथं होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महिला व बालविकास भाग बाब क्रमांक एकशे एकोणनव्वद पान क्रमांक एकशे पासष्ट मला विनंती करायची की ताई
माळबाबा
महिला बाल कल्याण मंत्री महोदय इथं उपस्थित आहेत. मागच्या काँग्रेसच्या काळामध्ये एक जे की आपण राज्यपाल महोदयाच्या कालच्याच भाषणात आपण ऐकलं की अठरा हजार म्हणजे अंगणवाडी सेविका मदतनीसांची भरती चालू आहे. त्यावेळेस दहा गुण देण्याचे अधिकार एक समिती गठीत करून होती. मला म्हणायचं नाही की फार आम्ही चांगले आहोत, परंतु एक दोन पाच मार्काचं जरी त्या समितीला अधिकार दिलं, ही जी भरती आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने होत आहे. बरं, समितीला दिलं तर कमीत कमी नमस्कार तरी आम्हाला घालतील, एवढाच आमचा उद्देश आहे.
बा
बाकी काही नाही तर ती समितीला अधिकार द्यावा असं.
बाळबाबा नार बाळबाबा नार.
आणि पाच मार्क संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभेच्या मग ते आमदार महोदयाला अधिकार असो किंवा इतर, एवढं बोलून मी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली.
धन्यवाद.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
सुरू करा.